दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा ते पडम रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. खड्ड्यांनी भरलेला रस्ता आणि रखडलेले रेल्वे ब्रिजचे काम यामुळे त्रस्त झालेल्या रिक्षाचालकांचा अखेर संयम सुटलाय. अखेर रिक्षा संघटनेने थेट आमरण उपोषणाचे हत्यार उपसले आहे. या उपोषणाला शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस व विविध सामाजिक संघटनांनी पाठिंबा दिलाय. रिक्षा संघटनेचे अध्यक्ष लीलाधर मोरे यांनी संतप्त प्रतिक्रिया देत संताप व्यक्त केलाय. त्यांनी इशारा दिलाय की यापुढील आंदोलन अधिक तीव्र असेल व त्याची जबाबदारी संबंधित अधिकाऱ्यांवरच राहील. शिवसेना तालुका प्रमुख मनोज कुमार शिंदे यांनी आक्रमक भूमिका घेत जर रस्ता लवकर पूर्ण झाला नाही तर आम्ही शिवसेना स्टाईलने उत्तर देऊ असा थेट इशारा दिलाय. उपोषण करणारे रिक्षा संघटनेचे उपाध्यक्ष रुपेश मळेकर म्हणाले, मी इथला स्थानिक असून रिक्षा चालवतो. रस्त्याची ही अवस्था आमच्यासाठी रोजचा शाप ठरली आहे. गेली 4 वर्षे उड्डाणपुलाचं काम रखडलंय, सर्व्हिस रोडही तयार नाहीत. एका रिक्षा बांधवाच्या पत्नीचा या रस्त्यावर अपघातात मृत्यू झाला. अजून किती बळी हवेत असा सवाल त्यांनी विचारला. यावेळी उपस्थित असलेल्या अधिकाऱ्यांना उपोषणकर्त्यांनी प्रश्नांच्या चक्रव्यूहात अडकवलं. 4 वर्षांपासून रस्त्यांचे काम का पूर्ण झाले नाही या थेट प्रश्नाला अधिकारी समाधानकारक उत्तर देऊ शकले नाहीत. त्यामुळे वातावरण चांगलेच तापले आणि उपस्थित नागरिकांनीही संताप व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेसचे उपाध्यक्ष नंदुशेठ म्हात्रे यांनी रस्त्याची वस्तुस्थिती उपस्थित करत प्रशासनाच्या दुर्लक्षाचा निषेध केलाय.
गेल्या अनेक वर्षापासून हा रेल्वे प्रशासनाने जो हा ब्रिज बांधायचा हे केला, त्या दिवसापासून हा जो साईडला त्यांनी पर्यायी रस्ता दिलेला आहे, त्याची अवस्था वर्षानुवर्षे अनेक वेळा बिकट परिस्थिती आम्ही निदर्शनास आणून दिली, परंतु आजपर्यंत थातुरमातुर काम करून त्यांनी सगळ्या आमच्या मागण्यांना वाटाण्याच्या अक्षता लावलेल्या आहेत. गेल्या वर्षी मे महिन्यात आमचे रिक्षावाले एक बंधू, त्यांची मिसेस या ठिकाणी खड्ड्यात पडून त्यांचा दुर्दैवी अपघाती निधन झाला. अनेक लोक जायबंदी झालेत, अनेक लोकांना कायमस्वरूपी अपंगत्व आलेलं आहे. परंतु वारंवार पत्रकार व्यवहार करूनसुद्धा त्या प्रशासनाला अजूनपर्यंत जाग येत नाही. आम्ही रिक्षावाले सर्वसामान्य माणसांची सेवा करतो. सेवा करत असताना छोटे मोठे अपघात जर झाले तर ते त्याची भरपाई देण्यासुद्धा आम्हाला परवडत नाही. ह्या रस्त्यामुळे टायर पंक्चर होणे किंवा इतर मेंटेनन्सचे कामं निघणे हे सगळं वारंवार होत असताना आम्ही वारंवार त्यांच्या पाठीमागे पत्रव्यवहार करत आलो, परंतु आजपर्यंत त्यांनी कुठलीही दखल न घेतल्यामुळे नाविलाजास्तव आम्हाला आज हा उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला. ह्याच्यापुढं जर त्यांनी आमच्या मागण्या जर पूर्ण केला नाही तर आम्ही ह्याच्यापेक्षा आजूबाजूच्या पंचक्रोशीतील नागरिकांना घेऊन ह्या आम्हाला सहकार्य करणारे सर्व नेते मंडळींना घेऊन उग्र आंदोलन करू.
म्हणजे हा रिक्षा संघटनेचा उपोषणाला आज जे काय बसले रिक्षा संघटनेचे सर्व सदस्य आहेत, त्या सदस्यांनी जो काय आंदोलन ज्या विषयावरती घेतला आहे तो खरं म्हणजे आंदोलन सर्वसामान्य जनतेने घ्यायला पाहिजे होता. परंतु मी रिक्षा बांधवांचा खरोखर मनापासून मनापासून त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी घेतलेलं आंदोलन आहे की गेले 4 वर्ष हे जे काय रेल्वे क्रॉसिंगच्या ब्रिजबाबत 4 वर्ष चाललेलं बांधकाम आणि रखडलेलं त्या ब्रिजचं काम आणि त्या रखडलेल्या ब्रिजच्या कामामुळं जो पर्यायी रस्ता त्यांनी उपलब्ध करून दिला आहे त्या रस्त्याची झाली दुरावस्था. या रस्त्याच्या दुरावस्थेमुळे गेले 4 वर्षामध्ये असंख्य लोकांना जायबंदी व्हावं लागलं आहे, काही लोकांना मृत्युमुखी पडावा लागलेला आहे, काही लोकांचे जीव गेलेले आहेत, काही लोकांना वेळेवरती नोकरीवर जाता आलेलं नाही, त्यामुळे नोकरीसुद्धा गमवावी लागलेल्या आहेत. असे अनेक असंख्य प्रश्नांना त्यांना भेडसावणारा प्रश्न त्यांनी घेतला आणि खरोखर मी रोहा तालुका शिवसेनेच्या वतीने त्यांना पूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी आलो. आणि मी आता कार्यकर्त्यांचे जे काय रेल्वेचे कॉन्ट्रॅक्टर असेल, रेल्वेचे ऑफिसर असेल, यांच्याशी बोलल्यानंतर प्रथमदर्शनी तरी दिसून असं येतोय की निश्चितप्रमाणे आम्ही ह्या जो आंदोलनाला यशस्वी आंदोलन, यांचं रिक्षावाल्यांचं यशस्वी आंदोलन, हे यशस्वी आंदोलन करण्यामागं सर्व रिक्षावाले जे उपस्थित राहिले त्या सर्व रिक्षावाल्यांचा खरोपासून मनापासून मी अभिनंदन तर करतो.
गेली जवळजवळ 3-4 वर्ष ह्या उड्डाणपुलाचं काम चालू आहे, पण आताच मलेकर यांनी जो मुद्दा मांडला, जेव्हा काम चालू होतो तर कोणताही काम चालू झाला का पहिला त्याचा सर्व्हिस रोड करणे गरजेचं आहे. पण सर्व्हिस रोड टक्के साहेबांनी ज्या पद्धतीने त्यांना सूचना दिल्या त्या सूचनाचा त्यांनी काय मान ठेवला नाही. मला वाटते बेडर हा रेल्वे प्रशासन आहे तर याला चांगल्या प्रकारे योग्य या सर्व विभागातील असतील, ते सर्व तालुक्यातले असतील, भागातील असतील, सगळ्यांनी येऊन एक मोठं आंदोलन छेडण्याचा आजचा यांच्या उपोषणा जे करते आहेत, मलेकर असतील ते अध्यक्ष नीरज मोरे आहेत, हा त्यांना इशारा आहे, हे समजून जावं ते रेल्वे प्रशासनानं. आणि आम्ही पश्चिम खोरा असेल, मेढा भाग असेल, आम्ही सर्वच किंवा आमचा पक्ष असेल, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या वतीने आम्ही यांना ह्या उपोषणाला आम्ही जाहीर पाठिंबा देत आहोत असं मी जाहीर करतो.
पुढे नागरिकांना त्रास होऊ नये याकरता आम्ही आपल्या लोकशाही पद्धतीने उपोषणाला बसलेले आहेत आणि जोपर्यंत आमच्या मागण्या लेखी स्वरूपात मान्य करत नाहीत तोपर्यंत मी आमरण जो उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे तो कायम मी तिथे ठाम राहील आणि जोपर्यंत आम्हाला शाश्वती मिळत नाही तोपर्यंत मी उपोषण सोडणार नाही.
Lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.